मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मेल्यावरती रडतू कशाला, उगीच तान नको देऊ गशाला, उगीच तान नको देऊ गशाला. नको दिखावा दऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून सर्व सोचिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझा जीवाचा बनला तू काळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझ्या जीवन भर पुरविल लाड, राहून अर्ध पोटी सांद सकाळ. मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. जिवंत असता कधी पुसलं नाही, आता कशाला म्हणतोस आई, आता कशाला म्हणतोस आई. कधी नाही आणली खाण्या मिठाई, कसली डॉक्टर दवाई. मी तुला पाहून प्राण सोडले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. पुष्प फुलांची सजवून डाली, मशान भूमीत बांधली मी खोली. आता तुझ्याशी कोणी नवाली, शेवटी अंगुठ्यान पाणी प्याली. जगदीशा तू नाही मानले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले.